या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
निसर्गाच्या लहरीपणाचा अनुभव गेल्या पंधरवाड्यापासून सिन्नर तालुका घेत आहे. अगोदरच परतीच्या पावसाने कांदा व द्राक्ष तसेच टमाटा उत्पादकांचे कंबरडे मोडलेले असताना 2 दिवसांपासून गडद धुक्याने ग्रामीण भागातील शेतकरी हवालदिल झालाय. आपले उत्पादन वाचविण्यासाठी शेतकऱ्यांना रात्रीचा दिवस करत फवारणीवर फवारणी करण्याची वेळ आली. परतीच्या पावसाच्या विश्रांतीनंतर शिल्लक छाटण्या सुरू झाल्या आहेत. रोजगारही वेगात सुरू झाला आहे. मात्र गेल्या 2 दिवसांपासून सिन्नर तालुक्यात दररोज पहाटेपासून सूर्योदयापर्यंत 2-3 तास धुके येत आहे. सिन्नर बायपासवर भरधाव वेगाने धावत असलेल्या वाहनांवरही त्याचा परिणाम होत आहे. धुक्याने पांघरलेल्या शालीने वाहनधारकांना देखील वाहने चालवताना अडचणीचा सामना करावा लागत आहे. या धुक्याचा सर्वाधिक फटका पिकांना बसत आहे. त्यामुळे पिकांवर वारंवार फवारणी करण्याची वेळ आली आहे. टोमॅटो पिकांची अतिवृष्टीने वाट लागली असताना त्यात दाट धुक्यांची भर पडून टोमॅटोचा पालाही खराब होत आहे. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
फवारत आता बाग आता जर एखाद्या वेळेस त्याचं या धुक्याने खूप त्याच्यावर परिणाम होण्याची शक्यता आहे. औषधं मारून मारून पार आमचे पोरं पार कंटाळली. करायचं तरी काय आता दोन तीन हप्त्यापासून असा धुक्याचा त्रास आहे आणि रोज 2 टाईमला त्याचा हा धुक्याचा पावडर मारण्याचा वेळ येते.
कुठल्या कुठल्या पिकांना त्रास आहे याचा?
हो, कांद्याचे रोपं पार करपून गेलेली. आता कांदे 2 बिघे किंवा 1 एकर लावायचे होते तर त्याच्यामध्ये ते 15 पांडच लागणार असा अंदाज दिसून राहिला फक्त आता. बाकी शक्यता मग रोपांनी फार हाय सोडलेली.